चला तर ताईंनो, आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन फेमस कढी आणि ती पण दह्याची कढी बनवणार आहोत आणि न फुटता. त्यासाठी घेतलेलं साहित्य, एक वाटी दही घेतलेलं आहे आणि दह्यामध्ये थोडंसं पाणी घालून छान असं फेटून घ्यायचं आहे. एकदम प्लेन दही करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला जे काही साहित्य लागणार आहे ते यामध्ये मिक्स करणार आहे. बरेच जण लाल मिरचीची कढी करतात, पण मी हिरव्या मिरचीची करते. चला तर मग कशी करते तेच तुम्हाला दाखवणार आहे. एकदा अशा पद्धतीने कढी करून बघा, रात्रीच्या जेवणात मस्त हलकं फुलकं जेवण आहे. आता हे घेतलेलं आहे हिरवी मिरचीचा ठेचा, कच्च्या हिरवी मिरचीचा ठेचा आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि सात ते आठ लसण पाकळ्या मीठ टाकून वाटून घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये. आता थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. ठेचा आणि कोथिंबीर छान दह्यामध्ये मिक्स करायचं आहे. सोबत दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि थोडीशी हळद घालायची आहे रंगापुरती. पांढरी पण करू शकता, पण पिवळा रंग हा छान दिसतो. आता छान बेसन पीठ घातल्याच्या नंतर छान असं फेटून घ्यायचं आहे, एकही गुठळी राहिली नाही पाहिजे. इकडं कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. आता तेल छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये घालायचं आहे जिरे आणि मोहरी. हे बघा, अशा पद्धतीनं दह्याचं बॅटर तयार करून ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. एक चमचा जिरे आणि एक चमचा मोहरी घातलेली आहे. दोन ते तीन लसण पाकळ्या बारीक चिरून घातलेल्या आहे. लसण पाकळ्या थोड्याशा लाल होऊ द्यायच्या आहेत. नंतर हे कढीपत्ता घातलेला आहे. कढीला च चव तेव्हाच येते जेव्हा आपण कढीमध्ये कढीपत्ता वापरतो, बरोबर का नाही? कढीपत्ता घातल्याच्या नंतर दह्याचं बॅटर घातलेलं आहे आणि पाहिजे तितकं पाणी घातलेलं आहे. मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता सगळेजण दह्याची कढी करतात, पण दह्याची कढी काय होते, फुटते बरं का. तर आपण दह्याची कढी फुटू नये म्हणून एक किचन टिप्स आहे. जोपर्यंत कढीला उकळी येत नाही तोपर्यंत आपल्याला सतत असं ढवळीत राहायचं आहे, म्हणजे कढी आपली फुटत नाही. एकदम छान अशी प्लेन कढी तयार होते. जसं मी ढवळीत आहे ना तशाच पद्धतीनं पळीनं हलवीत राहायचं आहे आणि त्यानंतरच मग पाच ते दहा मिनटं छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि मग कढी आपली तयार होते रात्रीच्या जेवणासाठी. रात्रीच्या जेवणासाठी अप्रतिम उत्तम पदार्थ आहे आणि हलका फुलका मस्त. यासोबत बनवलेली आहे मूगडाळीची खिचडी. हिरव्या मूगडाळीची खिचडी बनवलेली आहे आणि रात्रीच्या जेवणात मस्त अप्रतिम आहे. एकदम हलकं फुलकं जेवण आहे. जेव्हा आपल्याला सर्दी वगैरे होते, मस्त आंबट आंबट काहीतरी खावंसं वाटतं, तेव्हा दोन वाटी कढी प्या तुम्ही, तुमची सर्दी गायब होते, मस्त लागते एकदम. ही महाराष्ट्रीयन फेमस कढी आहे. वरून आपल्याला तडका वगैरे काहीच द्यायचं नाही. चला तर मग कढी तयार झालेली आहे आणि इकडं खिचडी पण तयार झालेली आहे. पाहू शकता एकदम सिंपल क खिचडी केलेली आहे, फक्त फोडणी दिलेली आहे आणि सालवाले मुगाची डाळ आहे.
पौष्टिक असते अशी खिचडी, मुलांनासुद्धा लहान बाळांनासुद्धा खायला घाला, खूप पौष्टिक असते. चला खिचडी तयार झालेली आहे आणि त्यासोबत मस्त आंबट आंबट घट्ट एकदम प्लेन कढी तयार झालेली आहे. ही किचन टिप्स फॉलो करा आणि एकदा अशा पद्धतीने कढी करून बघा. महाराष्ट्रीयन फेमस, बोटं चाटून खाल. एक वाटी पिण्याऐवजी तीन वाटी कढी प्याल तुम्ही, इतकी भारी होते. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी. सिंपल रेसिपी असतात, घरगुती रेसिपी असतात, नक्की करून बघा. आवडल्यास शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका बरं का. लाईक करायला काही पैसे वगैरे लागत नाहीत. चला तर मग बाय बाय. व्हिडिओ पाहण्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.